Orissa राज्यातील संतोष पांडा आणि संशयित मनोज बेहरा, तपस बेहरा, सिबाराम बेहरा हे चौघे इचलकरंजी नजीक तारदाळ इथल्या श्री बालासा उद्योग समूहाच्या कारखान्यात काम करत होते. यापैकी संतोष पांडा हा तपस बेहरा याच्यासह आपल्या सहकाऱ्यांच्या कामाबाबत सतत तक्रारी करायचा. त्यामुळं त्यांच्यात वाद व्हायचा. यातूनच गुरुवारी रात्री पुन्हा संतोष याच्याशी मनोज, तपस आणि सिबाराम यांच्या तारदाळमधील बालासा उद्योग समूहाच्या कारखान्याजवळ जोरदार वाद झाला. यावेळी रागाच्या भरात तिघांनी लोखंडी ड्रॉपिंग सपोर्टर आणि लाकडी दांडक्यानं डोक्यात, तोंडावर मारहाण केल्यानं संतोष गंभीर जखमी झाला. या मारहाणीत संतोषचा मृत्यू झाल्याप्रकरणी वसंत शेजळ यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी तातडीनं संशयितांची शोध मोहीम सुरू केली. दरम्यान सांगली इथं कामानिमित्त गेलेले शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांना खून करून तिघे सांगली बसस्थानकातून पलायन करण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे त्यांनी त्वरित धाव घेऊन संशयित तिघांना ताब्यात घेतलं. संशयितांनी खून केल्याची कबुली दिल्यानं तिघांना अटक केली. आज तिघांना न्यायालयात हजर केलं असता 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.